बंडू शेठ हे तुळजापूर परिसरातील प्रसिद्ध लोककलावंत आणि लावणी भारूड परंपरेचे जपणारे शाहीर होते. मातीच्या संस्कृतीत वाढलेला हा कलाकार ओवी, लावणी, पोवाडे आणि ग्रामीण गीतांमधून समाजातील वास्तव्य लोकांपर्यंत पोहोचवायचा. त्याच्या गाण्यात साधेपणा आणि जिव्हाळा, त्यामुळेच ते गावाच्या जत्रांमध्ये, उरुसांमध्ये आणि फडांमध्ये अत्यंत लोकप्रिय झाले. बंडू शेठ यांची कलाविषयक निष्ठा आणि आवाजातील जादूने त्यांना लोकशाहीराचा दर्जा दिला. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग म्हणजे तुळजापूरच्या जत्रेत झालेलं अभूतपूर्व सादरीकरण. त्या दिवशी पावसामुळे कार्यक्रम स्थगित करण्याची वेळ आली होती. मंडळातील लोक विखुरले होते आणि प्रेक्षक निराश होते. तेव्हा बंडू शेठांनी ओल्या पावसातच मंचावर उभे राहून पहिली ओवी गायली. क्षणात गर्दी परत जमली. लोकांनी छत्र्या काढल्या आणि पावसात भिजत त्यांनी बंडू शेठांचे सादरीकरण ऐकले. अख्खा फड पुन्हा जिवंत झाला. त्या कार्यक्रमानंतर त्यांना पावसातील शाहीर अशी उपाधी मिळाली. हा प्रसंग त्यांच्या कलेप्रती असलेल्या निष्ठेचा आणि लोकांवर अरुप्रभावाचा आजही उदाहरण म्हणून सांगितला जातो.